आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापुरात आज उद्योग संचालनालय आणि जिल्हा उद्योग केंद्रातर्फे इग्नाइट महाराष्ट्र कार्यशाळेचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. ही कार्यशाळा रोटरी समाजसेवा येथे भरवण्यात आली आहे. यामध्ये उद्योग, बँकिंग, निर्यात आदी क्षेत्रातील विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार सामंत यांनी गुंतवणुकीसाठी पाठिंबा दिला पाहिजे. पंचगंगा शुद्धीकरणासाठी MIDCने पुढाकार घेतला असून त्यासाठी पैसे देणार आहेत. पर्यावरणाची जबाबदारी उद्योजकांनी घेतली पाहिजे. तसेच कोल्हापूरकरांकडे अजूनही नाविन्यपूर्ण करण्याची धमक आहे. तसेच महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीत एक नंबरला आला असल्याचे ते यावेळी म्हणाले.
कुठचाही प्रश्न संवादानं मिटतो आणि संवादच जर नसेल आणि तो विशेषतः अधिकाऱ्यांबरोबर नसेल तर ती कामं किती पद्धतीनं अडकली जातात हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजचा हा कार्यक्रम कोल्हापूरमध्ये होत असताना योगायोगानं राज्याचे मुख्यमंत्री देखील आज कोल्हापूरमध्ये आहेत. उद्योग क्षेत्राच्या बाबतीतले अनेक निर्णय आज कोल्हापूरमध्ये होणार आहेत. मला सुदैवी मानतो की आपल्या कोल्हापूरवासियांचा एक फार मोठा प्रश्न होता पंचगंगा शुद्धीकरणाचा. अनेक वेळा मी देखील त्याच्यासाठी प्रयत्न केलेला होता, मी देखील पुढाकार घेतलेला होता, परंतु नियतीच्या मनात शेवटी असं होतं की पंचगंगा शुद्धीकरणाचं काम शेवटी MIDCनंच करावं आणि MIDCनं त्याच्यामध्ये आता पुढाकार घेतलेला आहे. MIDC त्याला आता पैसे उपलब्ध करून देणार आहे आणि शेवटी उद्योग क्षेत्र विकसित करत असताना उद्योगांमधनं प्रदूषण होणार नाही ही देखील भूमिका उद्योजकांनी घेतली पाहिजे. कारण दोन गोष्टीवरनंच वाद होतात आणि लॉ अँड ऑर्डर होते. MIDC तुम्हाला जागा देते, इन्सेंटिव्ह देते, इन्सेंटिव्ह दिल्यानंतर CDCPR आता नवीन झालेला आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही बांधता, परंतु हे सगळं झाल्यानंतर प्रोडक्शन सुरू होतं आणि प्रोडक्शन सुरू झाल्यानंतर एक स्थानिक लोकांना रोजगार नाही आणि इंडस्ट्री सुरू झाल्यानंतर प्रदूषण, हे दोनच विषय कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणारे आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सगळ्या संघटनांना एक विनंती करायची आहे की जेवढी जबाबदारी सरकारची आहे तेवढी जबाबदारी किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी ही उद्योजकांची आहे. कारण आम्ही तुम्हाला जागा देत असतो MIDCमध्ये, आम्ही तुम्हाला इन्सेंटिव्ह देत असतो, आम्ही तुम्हाला वॉटर सबसिडी देतो, आम्ही कधी कधी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी टेरिफ देखील कमी करून देतो. हे सगळे बेनिफिट्स दिल्यानंतर आपल्या इंडस्ट्रीचा जो फायदा आहे हा नक्की बेरोजगारी दूर करण्यासाठी आहे. पण कुठेही असं जनतेला वाटता कामा नये की इंडस्ट्री तर आली, बेरोजगारांना रोजगार मिळाला, पण यांच्या प्रदूषणामुळे आपल्याला त्रास होतो. तर ही देखील जबाबदारी आपण घेतली पाहिजे. पर्यावरणाच्या अधिकाऱ्यांना मी अनेक वेळा सांगतो नोटीस काढायची, 15 दिवस ठेवायची आणि 15 दिवसानंतर कार्य तुमचं काय तो कार्य अहवाल घ्यायचा आणि ते काम पूर्ण झालं म्हणून सांगायचं, ही पद्धत ठेवण्यापेक्षा मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की संवाद जर ठेवला तर नोटीस काढायची पण गरज नाही. संवाद ठेवून उद्योजकांनी जर पर्यावरण असेल, उद्योग विभागाची असेल किंवा कामगार विभागाची असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचा डायलॉग ठेवला तर मला असं वाटतं की प्रश्न देखील प्रलंबित राहणार नाही. याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. काल परवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला एकदा फोन करून सांगितलं की डिफेन्समधली अंबानींची कंपनी महाराष्ट्रामध्ये जागा शोधते. नंतर मी अंबानींची चर्चा केली, त्यांनी मला असं सांगितलं की जागा शोधतोय शोधतोय की आम्हाला रत्नागिरीमध्ये जायचं. आणि काल राज्याचे मुख्यमंत्री माझ्या मतदारसंघामध्ये होते, जिल्ह्यामध्ये होते. कालच 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही रत्नागिरीमध्ये अंबानींच्या ग्रुपने जाहीर केली. जसं कोका कोला आता तुम्ही रत्नागिरीतनं पिणार आहे, तसं याच्यानंतर देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर कुठेही जे मिसाईल वापरलं जाईल ते देखील मेड इन रत्नागिरी असणार आहे. ही क्रांती करणारं महायुतीचं सरकार आहे आणि अशाच पद्धतीचा प्रोजेक्ट आपल्याला कोल्हापूरला द्यायचा आहे. तो IT सेक्टरमधला असेल किंवा पण तुमच्यामध्ये स्थानिक एक्सपान्शनचं प्रमाण फार मोठं आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला कमकुवत समजू नका. परदेशातनं एखादा प्रकल्प येणं स्वाभाविक आहे, तो पाहिजेच आहे. IT sector येणं स्वाभाविक आहे, ते आलंच पाहिजे. परंतु मी जर परिषदेचा आकडा काढला, उद्योग परिषदेचा, तर महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 क्रमांकामध्ये तुम्ही आहे. तर सगळे तुम्ही श्रीमंत लोक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रोजेक्ट दिलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण तुमच्यामध्ये सेल्फ पोटेन्शियल जे आहे ते मला असं वाटतं की ह्यूज आहे आणि त्याच्यासाठी देखील तुमचं मी मनापासून कौतुक करतो.
यावेळी विनय गोडसे, उमेश पाटील, किशोर पाटील, नेताजी पाटील, आशुतोष जाधव, AJ Rajput, Surendra Jain, Ajay Kumar Patil, Muralidhar Jadhav आदी उपस्थित होते.